पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. गो माता की जय. हर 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 पवन पुत्र हनुमान की जय. सियावर रामचंद्र की जय. सियावर रामचंद्र की जय.
एकमुखान बोला बोला जय जय हनुमान.
एकमुखान बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान.
एकमुखान बोला बोला जय जय हनुमान.
एकमुखान बोला.
तुझी काया.
दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया.
बालपणी गेला धराया.
बालपणी गेला तू सूर्याला धराया.
आदरली धरणी.
आदरली धरणी.
थरथरले आसमान.
थरथरले आसमान.
एकमुखान बोला बोला जय जय हनुमान.
एकमुखान बोला बोला जय जय हनुमान.
एकमुखान बोला हनुमान.
एकमुखान बोला बोला जय जय हनुमान.
लक्ष्मण आली मूर्छा लागून या बाण.
लक्ष्मण आली मूर्छा लागून या बाण.
द्रोणागिरीसाठी राया केले तू उड्डाण. एकमुखान बोला बोला जय जय हनुमान.
एकमुखान बोला बोला जय जय हनुमान.
सीतामाई शोधासाठी गाठली सलंका.
सीतामाई शोधासाठी गाठली सलंका.
तिथे रामनामाचा तू वाजविल डंका.
तिथे रामनामाचा तू वाजविला डंका.
दैत्य खवळले सारे.
दैत्य खवळले सारे.
परिहसले बिभीषण.
हसले बिभीषण.
एकमुखान बोला बोला जय जय हनुमान.
एकमुखान बोला बोला जय जय हनुमान.
हार तुला नवरत्नांचा जानकी. उघडून आपली छाती.
उघडून आपली छाती.
दाविले प्रभू भगवान.
दाविले प्रभू भगवान.
एकमुखान बोला बोला जय जय हनुमान.
एकमुखान बोला बोला जय जय हनुमान.
आले किती गेले किती संपले भरारा.
आले किती गेले किती संपले भरारा.
तुझ्या परिणामाचा रे अजूनही दरारा.
तुझ्या परिणामाचा रे अजूनही दरारा.
धावते लवकरी.
धावते लवकरी.
धावते लवकरी.
धावते लवकरी.
आम्ही झालो रे हैराण.
आम्ही झालो रे हैराण.
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
उपाशी कटेवा.
हे बोलावून आता.
घे आता.
कंठाशी आले प्राण.
कंठाशी आले प्राण.
एक मुखान बोला जय जय हनुमान. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज
की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. गो माता की जय. आवाज सगळ्यांचा येऊन द्या.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर डोंगरच राहणार, चाकर शुभाच होणार, चाकर शुभाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शुभाच होणार, चाकर शुभाच होणार. निशान भगवे भूवर फडके, निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके, शत्रूचे मग काळीज धडके. मावळे आम्हीच लढणार, मावळे आम्हीच लढणार, चाकर शुभाच होणार, चाकर शुभाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शुभाच होणार, चाकर शुभाच होणार. तानाजी तो वीरच मोठा, तानाजी तो वीरच मोठा, लढता लढता पडला पठ्ठा, लढता पडला पट्टा, परी नाही धीरच सोडणार, परी नाही धीरच सोडणार, चाकर शुभाच होणार, चाकर शुभाच हो. आम्ही गाड्या होणार, चाकर शुभाच होणार. संताजी धनाजी रणात दिसता, संताजी धनाजी रणात दिसता, शत्रू पळे प्रतिबिंब शत्रू पळे प्रतिबिंब पाहता.
पाहता, गोड नाही पाणीच पिणार,
गोड नाही पाणीच पिणार.
चाकर शुभाच होणार,
चाकर शुभाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
आम्ही गड्या डोंगरच राहणार.
बाजीराव तो वीरच मोठा,
बाजीराव तो वीरच मोठा.
कंस खाऊनी लढला पट्टा,
कंस खाऊनी लढला पट्टा.
घोड तो दवडीत सोडणार,
घोड तो दवडीत सोडणार.
चाकर शुभाच होणार,
चाकर शुभाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
आम्ही गड्या डोंगरच राहणार.
चाकर शुभाच होणार. जगदंबेच्या कृपा
जगदंबेच्या कृपाते.
शिवरायांच्या आशीर्वादे
आम्हीच जाणार.
चाकर शुभाच होणार,
चाकर शुभाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
आम्ही गड्या डोंगरच राहणार.
चाकर शुभाच होणार,
चाकर शुभाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार,
आम्ही गड्या डोंगरच राहणार.
चाकर शुभाच होणार,
चाकर शुभाच होणार.
पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
के बिना,
राम जी चले हनुमान के बिना.
दुनिया चले ना श्री राम के बिना.
दुनिया चले ना श्री राम के बिना.
राम जी चले ना हनुमान के बिना.
राम जी चले ना हनुमान के बिना.
सीता हरण की कहानी सुनो,
सीता हरण की कहानी सुनो.
बनवारी मेरी जुबानी सुनो,
बनवारी मेरी जुबानी सुनो.
सीता जी मिले ना श्री राम के बिना,
सीता जी मिले ना श्री राम के बिना.
पता चले ना हनुमान के बिना,
पता चले ना हनुमान.
दुनिया चले ना श्री राम के बिना,
दुनिया चले ना श्री राम के बिना.
राम जी चले
बूटी लाने के काबिल था.
लक्ष्मण बचे ना श्री राम के बिना,
लक्ष्मण बचे श्री राम के.
बूटी मिले ना हनुमान के बिना,
बूटी मिले ना हनुमान के बिना.
दुनिया चले ना श्री राम के बिना,
दुनिया चले ना श्री राम के बिना. श्री राम के बिना.
राम जी चले ना हनुमान के बिना,
राम जी चले ना हनुमान के बिना.
सिंहासन पे बैठे सीताराम जी,
सिंहासन पे बैठे सीताराम जी.
चले हनुमान जी,
चरणों में बैठे हनुमान जी.
मुक्ति मिले ना श्री राम के बिना,
मुक्ति मिले ना श्री राम के बिना.
शक्ति मिले ना हनुमान के बिना,
शक्ति मिले ना हनुमान के बिना.
दुनिया चले ना श्री राम के बिना,
दुनिया चले ना श्री राम के बिना.
चले ना हनुमान के बिना.
जागो तो एक बार हिंदू जागो रे. जागो तो एक बार हिंदू जागो रे.
जागो तो एक बार हिंदू जागो रे.
जागे थे जब वीर शिवाजी.
जागे थे जब वीर शिवाजी.
भाग गए थे मुल्ला काजी.
भाग गए थे मुल्ला काजी.
चमक
जागो रे.
जगी थी झांसी की रानी.
जगी थी झांसी की रानी.
खूब लड़ी पर हार न मानी.
खूब लड़ी पर हार न मानी.
मचा दिया संग्राम, जागो जागो रे.
मचा दिया संग्राम, जागो जागो रे.
जागो तो एक पळाला.
पळाला पळाला, कोतळा टाकून पळाला.
शिवरायांचं नाव घेता अफजल्या पळाला.
शिवरायांचं नाव.
पाणी आलं गळ्याला.
शौर्य नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
मुरारबाजीचं नाव घेता दिलेर खान पळाला.
मुरारबाजीचं नाव.
बर, चाल, घे सुरुवातीला.
पाकिस्तान का.
पापी पाकिस्तान का.
कभी इधर से कभी उधर से.
कभी इधर से कभी उधर से.
घुसता है गुर्राता है.
घुसता है गुर्राता है.
जल झेलम की मधुलेर को खुद ही पापी कुरान का.
खुद ही पापी कुरान का.
नक्शे पर से नाम मिटा दो.
नक्शे पर से नाम मिटा दो.
पाकिस्तान का.
पापी पाकिस्तान का.
बोल दिया है धावा फिर तो.
बोल दिया है धावा फिर तो.
शेरो कदम हटाना मत, फिर कब ऐसा वक्त मिलेगा.
फिर कब ऐसा वक्त मिलेगा.
लहू की यह भुगतान दयाला करावया नष्ट.
दयाला करावया नष्ट.
झेलितो वार वार बघा तलवार.
झेलितो वार वार बघा तलवार.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. गो माता.
च्या नावाने.
चांग भले.
वाघजाईच्या नावाने. ज्योतिबाच्या नावाने. बजरंग बली की.
आई तू.
भवानी माते की जय. अंबा माते की जय.
संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. पाता जैसे नाही, चारी शमले परंतु न बोले काही. साई विवाह करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न प्रसन्न होती निदाशा, क्लेशापासून जोडी जोडी भोपाशा. अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकज रेषा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. तुझे आलिंगन आनंद पूजन व्हावे वाळीन मने ममा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव
श्री तुळजाभवानी
श्री तुळजाभवानी
व काशीचा श्री विश्वेश्वर
व काशीचा श्री विश्वेश्वर यांना स्मरून पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज व धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज
यांना स्मरून पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज व धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या दिव्य दर्शनांना
यांच्या दिव्य दर्शनांना साक्षी ठेवून हिंदुस्थान हिंदू समाज व
साक्षी ठेवून हिंदुस्थान हिंदू समाज व हिंदू धर्म यांच्या अंतर्बाह्य शत्रूंचे समूळ निर्दालन करण्याची व जगज्जननी भारत मातेच्या संरक्षणाची पवित्र शपथ
यांच्या अंतर्बाह्य शत्रूंचे समूळ निर्धारण करण्याची व जगज्जननी भारत मातेच्या संरक्षणाची पवित्र शपथ आज आम्ही घेत आहोत.
आज आम्ही घेत आहोत. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी
महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
भारत माता की जय.
चांग भले.
आईच्या नाही वाघजाईच्या नावानं.